नमस्कार, माझे नाव अक्षरा ज्ञानदेव वसतकार आहे. आज मी हा सिंधुदुर्ग बनवलेला आहे. सिंधुदुर्ग किल्ला हा महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीवर मालवणजवळ अरबी समुद्रात वसलेला एक भव्य आणि ऐतिहासिक किल्ला आहे. सिंधुदुर्ग किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे हाताचे व पायाचे ठसे उमटलेले आहेत. मधोमध मोठ्या दगडांचा उपयोग केलेला आहे. किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे शिवाजी महाराजांचे जिवंतपणी बांधलेले एकमेव मंदिर इथे आहे. धन्यवाद.